नुसतं नाव घेतलं ना मित्र पण ठंगा ठंगा नाचाय पाहिजे ते.
आणि हे गावठी chicken, chicken leg piece done done.
अगदी सगळ्यांनी अगदी एक नंबर अगदी बनवत आहेत आणि फेरावरण जुपाट केलेला आहे भाजायसाठी.
देशी कोंबडी गावठी पार्टी.
आता पण चांगल्या पद्धतीनं भाजायचा कार्यक्रम चालू आहे आणि आता नंतर आपण मीठ टाकलंय की पहिल्यांदा आपण हळद मीठ लावलेलं नाही. ही रेसिपी खूप वेगळी आहे, आपण नंतर मीठ टाकतो आहोत आणि तुम्हीच पाहताय की ही कशा पद्धतीने अगदी खूप वेगळी अशी रेसिपी आज तुम्ही बघता आहात. भाऊज रेसिपी. असं चिकन तुम्ही इकडं बनवाच, इकडं खाल तर पुन्हा पुन्हा बनवून खाल आणि दाबून खाल.
परत तुमचं मूळ
सगळ्यात पहिल्यांदा आपण कांदा चिरून घेतलेला आहे आणि कांदा आपण बारीक चिरलेला आहे.
माशाच्या गाड्यांनाच काम केलं.
सगळे मिळून कांदा चिरल्यामुळं कांदा अगदी लांबी दुरीत कमी जास्त झालेला आहे, पण कडकमध्ये भाजलेला आहे. अगदी पहिला आम्ही तेल टाकलेलं आहे, त्याला चांगलं कडक भाजल्यानंतर परत आम्ही कांदा टाकलेला आहे. अगदी बारीक चिरून कांदा टाकल्यानंतर अगदी खूप असं चांगलं लाल तर आम्ही चांगलं कडकमध्ये भाजलेलं आहे. साहित्य आलं लसूण मसाला पेस्ट, मीठ, हळद, चटणी, सुहाना मसाला,
शासनच देतंय, त्याचा विषय नाही. फक्त तुम्ही एवढंच म्हणा
कोथिंबीर आणि जिरं, खोबरं.
आणि थोडासा लाल कलर आला कांद्याला की आपण त्याच्यामध्ये मटण जे आणलेलं आहे, चिकन आणलेलं आहे, आपण चिकन तवा ते चिकन बघून घ्या, ते धुवून घेतलेलं आहे स्वच्छमध्ये दोनदा. आणि ते चिकन आता आपण ह्याच्यामध्ये या तेलामध्ये कांद्याच्या ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. आता बघून घ्या तुम्ही, अतिशय उत्कृष्ट रेसिपी. किरण पवार साहेब इथं गोट्यावरची पार्टी म्हणून आमचे सगळे मित्रमंडळी, आमचे प्राध्यापक पवार सर सहकारी इथं आलेले आहेत, त्यांना बघून घ्या. तेव्हा ते पुण्याहून आलेले आहेत. पलीकडं आमचे तात्या
महाराजा ट्रान्सपोर्टचे सर्वे सर्वा दीपक पवार साहेब तेही आलेले आहेत. सगळेजण मिळून एकत्र आल्यानंतर जी मजा आहे ती मजा या जगाच्या पाठीवर तुम्हाला कुठेच भेटणार नाही.
ही गोट्यावरची पार्टी आपण अतिशय उत्कृष्टपणे करतो आहोत. चला आता कांदा भाजलेला आहे, आता आपण मटण टाकून घेणार आहोत.
ओनली एन्जॉय.
बघून घ्या,
हळद वगैरे टाकले जिरामध्ये.
टाकलेले आहे, हळद टाकलेली आहे.
गोट्यावरची जंगी पार्टी आहे.
फक्त आता खाली जाळ घालणारा कोणतरी मेंबर बोलवा, त्या जाळ वाढला पाहिजे, कारण मटण चांगल्या पद्धतीनं अतिशय मस्तपैकी आता मटण आपण ह्याच्यामध्ये या
ए जाळ घालून घ्या, जाळ घालून घ्या, अगदी टच लावून जाळ लावून घ्या.
फ्राय करणार आहे नुसत्या तेलामध्ये.
कांद्यामध्ये टाकलेलं आहे. चिकन आपण जे आहे ते शिजवतो चांगल्या पद्धतीनं, त्याचं पाणी सुटणार आहे आणि त्या पाण्यात ते चिकन शिजणार आहे. आणि मग आपण मसाल्याची प्रक्रिया आपण थोड्या वेळानं चालू करणार आहे. त्यावेळेला एकदा तुम्हाला आम्ही लाईव्ह दाखवू वाड्यावरची गावठी पार्टी.
ते अध्यक्ष
चला,
चला अगदी धुळा ठिंगीचा.
leg piece leg piece chicken leg piece.
भाजलेल्या कांद्यामध्ये आपण मटण टाकलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्टपणे आता हे मटण ह्याच्यामध्ये आपण असं मिक्स करतोय. बघा, बघून घ्या, हो का, हे मिक्स करायचं चालू आहे.
हे बघा मटण आपण मिक्स करतोय, म्हणजे हे मटण ह्याच्यामध्ये भाजलं पाहिजे अतिशय चांगल्या पद्धतीनं.
त्यातली कोथमीर जरा आत नेऊन द्या.
आणि आपण मग हे भाजल्यानंतर आपण ह्याला पाणी सुटून देणार आहोत.
मामीला म्हणून तुम्हाला त्यातली किती पाहिजे म्हणून.
हे आमचं एक बोरवेल आहे मामांचं, त्याच्यातून हे पाणी आम्ही घेतोय ह्या कामासाठी आणि शेतीसाठी आणि पिण्यासाठी आणि सगळ्याच वापरासाठी. आणि ते मामा सगळे हे बघतात, त्यांच्या बघा ह्या कोंबड्याचं खुरूड बघा, हे ह्या कोंबडा देशी कोंबडी गावठी पार्टी. हे बघा आमचं चिकन गावरान तडका असं चालू करायचं की जरा बनवले बनल्यानंतर
आणि हा तडका अगदी अगदी एक नंबर असा टाईटमध्ये भाजलेला आहे. अगदी चिकन अगदी तुम्हीच पाहताय.
व्हिडिओ तुम्हाला बनल्यावर कळेल, तुम्हाला त्यात दावलत जाणार तात्या आणलं.
चार किलो नाही वाटत.
अगदी आता आपण झाकण झाकलेलं आहे की अगदी आपण बिना पाण्याचं अगदी वाफेवरती आपण चिकन अगदी भाजत आहोत.
आणि वर आता पाणी ओतत आहे. हाय बरोबर होत
काही वेळानं लागेल ह्या याच्यामुळं अगदी आम्ही त्याच्यावरती पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी आणि खालीही लागणार नाही याच्यासाठी आपण पाणी ओतलेलं आहे.
होत होत अजून बस बा.
कोंबड्याचं मटण आपण तयार केलेलं आहे घरातल्या पोल्ट्री फार्ममधल्या, आणि त्याच्यामध्ये आपण हे आणलेलं आहे अर्धा किलो चट, तुम्ही चटणी म्हणतो आम्ही आमच्याकडे तिखट तुम्ही म्हणता, ही चटणी तिखट आहे चारशे ग्रॅम. त्याचबरोबर हे आहे आपण आलं लसूण पेस्ट आणलेली आहे आपण दुकानातून. त्याचबरोबर आपण आणलेला आहे त्याचा सुहानाचा मसाला, चिकन मसाला आपण आणलेला आहे, तोही आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत. त्याचबरोबर आपण आपण मसाला जो आहे खडा मसाला जो म्हणतो आपण, तो आपण बारीक करायसाठी मिक्सरवर दिलेला आहे, तो आता थोड्याच वेळात बारीक करून इथे येतोय. आणि मग आपण हे गावठी चिकन बनवणार आहोत, गावातल्या गोट्यावरची गावठी चिकन पार्टी.
जंगी पार्टी. त्याच्यामध्ये तुम्ही जे पाहताय खोबरं आपण बारीक करत आहोत. काही जण कोथिंबीरचं बुडकं हे टाकून देतात, पण आपण कोथिंबीरचं बुडक्यापर्यंत आपण जो मधला गणगा असतोय तो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. चिकन अगदी खाली लागू नये म्हणून आपण आज पाणी ओतलेलं आहे आणि एकदम कडकमध्ये अगदी हा खारं मसाला अगदी एक नंबरचा झालेला आहे. जर ज्याला कोणी खारं मसाला जर तुम्ही खाऊ शकता तर अगदी वाफेवरती आम्ही चिकन भाजलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही पाणी ओतल्यानंतर हा ओरिजिनल अगदी खारा मसाला अगदी तयार झालेला आहे. तुम्ही खारा अगदी खाऊ शकता आणि अशी चव तुम्हाला सेवन स्टार हॉटेलमध्ये सुद्धा भेटणार नाही. आज राजेनी खास आपल्या सगळ्यांच्यासाठी, सगळ्यांच्या हट्टासाठी अगदी ही पार्टी आज एक नंबर अगदी बनवलेली आहे.
हे एक काम कर की
खूप वेगळ्या पद्धतीचं चिकन आज तुम्ही रेसिपी हे पाहताय. सगळेजण काय करतात, कोथिंबीरचा फक्त वरचा पाला घेतात आणि जो बुंद्यातला मधला रस आहे, जे जीवनसत्व आहेत आणि जे आपल्या शरीरासाठी चांगलं आहे, तर ते बुंद्याचं घेत नाहीत आणि ते टाकून देतात. तर आपण जाणीवपूर्वक पाला वरती खायासाठी ठेवलेला आहे आणि बुंदा आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा मसाला आपण मिक्स केलेला आहे. खूप छान असा वास येतो आहे.
चार के जी मटणासाठी शंभर ग्रॅम खडा मसाला आहे, त्याच्यामध्ये एक खोबऱ्याची एक खोबऱ्याचा नारळ आहे,
त्याच्यामध्ये आपण आलं लसूण मसाला पेस्ट टाकलेले आहे. जर तुमचा लसूण जर घरचा जर असेल आणि आलं जर हे तुम्ही वरून जर टाकलं व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून तर नादखुळा चव लागते. चटणी, सुहाना मसाला, खडा मसाला, मीठ, हळद याचाही आपण वापर केलेला आहे. तुम्ही सुद्धा लसूण पेस्ट न वापरता आलं आणि लसूण घरचा असेल तर एकच नंबर स्वाद येतो आहे. तुम्ही जे पाहताय अगदी कडकमध्ये सूप झालेला आहे, कडकमध्ये सूप आणि खळखळमध्ये अगदी वासत आहे.
पडते काय पाहिजे
तुम्ही बघताय अगदी खळखळमध्ये अगदी सूप वासत आहे आणि एक नंबर ही खारं झालेलं आहे.
घे.
जे चवीनं खाणार त्याला आम्ही देणार आणि ते असं बघून करणार. कडक जो मसाला आहे तो आपण सगळा एकत्र केलेला आहे आणि मिक्स केलेला मसाला अगदी एक नंबर आपण आता बनवणार आहोत. अगदी कडकमध्ये सूप झालेला आहे, अगदी
कडक.
एकच नंबर.
केलेला सगळा मसाला, जो तिखट मसाला म्हणतो, सगळे मसाले आपण एकत्र करून आता त्याच्यामध्ये आपण टाकतोय वरून. आणि मग खमंग असा सुगंध या चिकनला आता येणार आहे. गावठी पार्टी, गावठी चिकन आणि गावठी तंदूर,
एक नंबर कडकमध्ये गावठी गोट्यावरची पार्टी. आज हा रसा एक डाव
गावठी गोट्यावरची पार्टी आपण अतिशय उत्कृष्टपणे बघा आता कट कसा आलेला आहे. याला तर्री म्हणतात, तर्री. तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही सांगा. तिकडे आमच्याकडे कट म्हणतात, कट, मटणावरचा कट. तुमच्याकडे तर्री म्हणतात का काय म्हणतात सांगा, कमेंट बॉक्समध्ये टाका तुम्ही काय म्हणता याला.
नाद करा पण पार्टीचा कुठं, आणि जरी केलाच तर तुम्ही पण दाबून खाणार. Only enjoy. स्वाद पण, चव पण आणि तर्री पण तुमच्यासाठी. ओनली गोट्यावरची पार्टी. धन्यवाद.